शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या परिस्थितीमध्ये भरपूर शेतकरी मिरचीवर येणारा जो व्हायरस आहे तर यामुळे कंटाळलेले आहेत. तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे की मिरचीवरील व्हायरस नेमका नियंत्रित कसा करायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही जर मिरची लागवड करणारे शेतकरी असाल ना तर हा व्हिडिओ नक्कीच बघा, कारण तुमच्यासाठी खूप कामाची माहिती मी यामधून देणार आहे. तर बघा, मिरचीवर येणारा जो चुरडा मुरडा आहे ज्याला व्हायरस म्हणतो, तर हा व्हायरस नेमका नियंत्रित करण्यासाठी आपण कोणती औषधी मारायला पाहिजे. भरपूर शेतकऱ्यांनी शेकडो कंपन्यांचे प्रोडक्ट वापरले, परंतु त्यांना पाहिजे तसा रिझल्ट मिळाला नाही. तर आज आपण काय केलेलं आहे की जे HM organic कंपनीचं जे वायरोफिन हे जे प्रोडक्ट आहे, तर हे प्रोडक्ट आपल्या मिरचीवर फवारणीसाठी ऑर्डर केलेलं आहे. तर हे आपण फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेलं आहे. तुम्हाला हे मिळणार कसं मी तुम्हाला ते पण सांगणार, परंतु तुम्हाला मी याचं एक कार्य सांगतो. ते म्हणजेच हे प्रोडक्ट वापरल्यामुळे आपल्या मिरचीवरील जो चुरडा आहे, पाहू शकता, शेतकऱ्याला दाखवा, पाहू शकता हा जो चुरडा आहे याच्यावर कुठल्याही प्रकारचा चुरडा नाही, झाड एकदम फ्रेश आहे आणि मिरचीसुद्धा येथे लागायला सुरुवात झालेली आहे. पहा, मिरचीसुद्धा लागायला येथे सुरुवात झाली आहे. आता या प्रोडक्टचा उपयोग नेमका आपण कसा करायला पाहिजे, याच्यामध्ये कोणत्या किडी तसेच याचा जो उपयोग आहे नेमका कशा प्रकारे आपण आपल्या याच्यावर केल्यामुळे फायदा काय होणार आहे याच्याबद्दल माहिती सांगतो. तर हे जे प्रोडक्ट आहे हे वायरोफिन नावानं येतं. हे प्रोडक्ट वायरोफिन नावानं येतं. HM organic या कंपनीचं हे प्रोडक्ट आहे. स्वस्त प्रोडक्ट आहे, फक्त 499 रुपयामध्ये 100 mlचं हे पॅक आहे. तुम्हाला हे प्रोडक्ट 80 लिटर पाण्यामध्ये 100 ml वापरायचं आहे. आता याचा उपयोग काय होणार ते सुद्धा सांगतो. त्याचप्रमाणे एका लिटरचं जर प्रमाण पकडतो म्हटलं तर 1.25 मिली आपण याचा उपयोग प्रति लिटर पाण्यासाठी हा करू शकतो. हे प्रोडक्ट आपण कोणत्या पिकावर मारायला पाहिजे जेणेकरून virus control होईल, तर याच्यामध्ये मिरची, पपई, कारली, दोडकी, वाल, वांगी संपूर्ण प्रकारचे भाजीपाला पिके, टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये येणारा व्हायरससुद्धा कव्हर होतं. परंतु आपण मुख्य म्हणजे मिरचीसाठी हे प्रोडक्ट बनवलं आहे. जबरदस्त रिझल्ट भेटणारं हे प्रोडक्ट आहे. परंतु आपण जे हे प्रोडक्ट आता बोलवलेलं आहे तर हे प्रोडक्ट या अगोदर शेतकऱ्यांनी उपयोग केलेला होता, ते आपल्याला आवडलं म्हणून आपण सुद्धा हे येथे ऑर्डर केलेलं आहे आणि आज आपण आपल्या मिरचीवर फवारणीही करणार आहे. या प्रोडक्टमध्ये कोणकोणते रोग हे कव्हर होतील, तर leaf curl virus, त्याचप्रमाणे मोझॅक व्हायरस आणि जीवाणू संक्रमण असे तीन प्रकारचे रोग याच्यामध्ये आपल्याला कव्हर झालेले पाहायला मिळणार आहे. कारण जीवाणू नसणार, विषाणू नसणार, तर मोझॅक नसणार, तर आपल्या याच्यावर व्हायरस हा येणार नाही. तर तुम्ही याची फवारणीही करू शकता. प्रमाणे हे प्रोडक्ट विषाणूजन्य रोगांपासून पिकाचे संरक्षण करते. त्याचप्रमाणे वायरोफिन उपचारात्मक तसेच प्रतिबंधात्मक म्हणून पिकांवर हे खूप चांगले कार्य करते. Virofin हे 100% विषमुक्त आहे, म्हणजेच कुठल्याही प्रकारचं विषारी घटक याच्यामध्ये नाही, म्हणजे 100% हे ऑर्गॅनिक हे प्रोडक्ट आहे. त्यामुळे रिझल्टसुद्धा आपल्याला खूप जबरदस्त मिळतं. आता महत्त्वाचा मुद्दा आहे तो की याची फवारणी करताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे. फवारणी करत असताना सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा जर फवारणी केली तर रिझल्ट आपल्याला चांगला मिळतो, कारण ऊन असल्यामुळे औषधांचं विघटन होते, त्यामुळे सकाळी करायची नाहीतर संध्याकाळी फवारणी करायची. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर हे जर प्रोडक्ट तुम्हाला मारायचं असेल तर 24 तास अगोदर आपण कोणतीही रासायनिक औषधी आपल्या पिकावर हे मारायला नको. त्याचप्रमाणे हे मारल्यावर 24 तास नंतर सुद्धा कोणतंही प्रोडक्ट रासायनिक आपल्या पिकावर आपल्याला मारायला नाही पाहिजे, तेव्हाच याचा रिझल्ट जबरदस्त आपल्याला मिळणार आहे. प्रमाणे याचा रिझल्ट हा चांगला येण्यासाठी याच्यामध्ये चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट सोबत स्टिकरचा जर वापर केला तर आपल्याला पिकावर याचा रिझल्ट खूप जबरदस्त आलेला आपल्याला दिसून येणार आहे. आता याची जी फवारणी आहे ती पीक लागवडीपासून 25 दिवसानंतर करायची आणि तिथून 15 ते 20 दिवसाच्या अंतराने आपल्याला याची फवारणी करायची आहे. यामुळे आपल्या पिकावरील व्हायरस हा येणार नाही आणि मुख्य पीक आपलं चांगलं राहून आपल्याला त्याच्यापासून उत्पादनसुद्धा चांगलं मिळेल. किंमत किती असणार, तर माझ्या हातामध्ये जी बॉटल आहे ही बॉटल आहे 100 मिलीची. हे भेटणार तुम्हाला फक्त 499 रुपयामध्ये आणि याचं प्रमाण जे राहणार आहे ते प्रमाण एका लिटरसाठी 1.25 मिली आपण पर लिटरनुसार घेऊ शकतो. 100 लिटर पाण्यामध्ये 80 मिली आपण याचा उपयोग हा करू शकतो. महत्त्वाचं येते हे प्रोडक्ट तुम्हाला मिळणार कुठे, तर तुम्हाला फ्लिपकार्टवर सुद्धा उपलब्ध आहे, ॲग्री बेकरीवर सुद्धा उपलब्ध आहे, तसेच hmorganics.in या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला हे प्रोडक्ट उपलब्ध करून या कंपनीने दिलेले आहे. तर शेतकऱ्यांच्या जे पीक आहे तर या पिकामध्ये येणारा व्हायरस यावर एक नंबर नियंत्रण म्हणून तुम्ही HM Organics या कंपनीचं Virofin वापरा आणि तुमच्या पिकावर येणारा जो व्हायरस आहे तो वेळीच थांबवा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही शेअर करा. तसेच तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर मी सांगितलेल्या ठिकाणावरून तुम्ही ही खरेदी करू शकता. माहिती आवडली असेल तर नक्कीच तुम्ही इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.